नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
खानापूर पंचायत समितीच्या माध्यमातून खानापूर आणि पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघास तब्बल पाच आमदार लाभलेत. स्थानिक स्वराज्य संस्था या नेतृत्व घडविणारी पाठशाळा ठरले. खानापूर पंचायत समितीचे सभापती ते आमदार असा प्रवास करणारे खानापूर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार सुहास बाबर हे पाचवे आमदार ठरले. एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ साली दक्षिण सातारा जिल्ह्यातून SANGLI जिल्ह्याचे विभाजन झाले. SANGLI जिल्हा नामकरण करण्यात आले. एकोणीसशे बासष्ट साली SANGLI जिल्हा परिषद व जिल्ह्यातील सहा पंचायत समितीची निर्मिती झाली. दरम्यान पंचायत समितीच्या निवडणूक झाल्या. सभापतीपदी ATPADI चे रुस्तुमराव देशमुख, उपसभापतीपदी पारेचे शहाजीबापू पाटील यांची निवड झाली. पुढे एकोणीसशे पासष्ट साली ATPADI तालुक्याची निर्मिती झाली. पंचायत समिती स्वतंत्र करण्यात आली. ATPADI पंचायत समितीच्या सभापतीपदी रुस्तुमराव देशमुख यांची निवड झाली. शहाजीबापू पाटील खानापूर पंचायत समितीच्या सभापतीपदी वर्णी लागली. एकोणीसशे बासष्ट पासष्ट या कालावधीत त्यांनी अनेक लोकाभिमुख निर्णय घेतले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली खानापूर ATPADI विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. शहाजीराव पाटील आमदार झाले. एकोणीसशे एकोणऐंशी साली कडेपूर गटातून संपतराव व्यंकटराव देशमुख हे सभापती झाले. त्यांनी पंचायत समितीच्या माध्यमातून विकासाला चालना दिली. एकोणीसशे पंच्याण्णव साली विधानसभेच्या निवडणूक झाल्या. भिलवडी वांगी मतदारसंघातून काँग्रेसचे पतंगराव कदम यांचा पराभव करीत अपक्ष म्हणून ते निवडून येत ते आमदार झाले. आशिया खंडातील सर्वात मोठी टेंभू उपसा सिंचन योजनेची सुरुवात केली. तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी, उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांच्या योजनेच्या कामास प्रारंभ केला. एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद या कालावधीत अनिल कलेजीराव बाबर यांची सभापतीपदी निवड झाली. सभापती म्हणून लोकाभिमुख कामे केली. दरम्यान एकोणीसशे नव्वद साली राज्यात विधानसभा निवडणुका झाल्या. यामध्ये काँग्रेसकडून बाबर यांनी निवडणूक लढवली. त्यामध्ये बाबर यांना यश आले. बाबर आमदार बनले. पुढे एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणतीस असे चार वेळा खानापूर विधानसभा मतदारसंघाचे विधानसभेत नेतृत्व केले. टेंभू योजनेचे पाणी मतदारसंघात पोहोचवण्यात त्यांना यश आले. एकोणीसशे नव्वद साली अनिल बाबर यांची विधानसभेत निवडून आल्यानंतर रिक्त झालेल्या सभापती पदावर सोनहिरा खोऱ्यातील काँग्रेसचे मोहनराव कदम यांची सभापतीपदी वर्णी लागली. एकोणीसशे पंच्याण्णव साली कदम यांची जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाली. दोन हजार सोळा साली SANGLI सातारा विधान परिषद गटातून मोहनराव कदम व शेखर गोरे यांच्यात लढत झाली. यामध्ये विधान परिषदेच्या सदस्यपदी कदम यांची निवड झाली आणि कदम आमदार बनले. दोन हजार बारा साली जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या. यामध्ये गार्डी पंचायत समिती गणातून आमदार अनिल बाबर यांचे पुत्र सुहास बाबर निवडून आले. सुहास यांच्या गळ्यात उपसभापती पदाची माळ पडली. भाळवणीच्या वैशाली माळी यांच्यापदी सभापतीपदी वर्णी लागली. माळी यांना माळी यांनी राजीनामा दिल्यानंतर माहुलीच्या भारती पाटील यांची निवड झाली. दरम्यानच्या कालावधीत सुहास बाबर यांनी प्रभारी सभापती म्हणून काम केले. सुहास बाबर यांनी उपसभापती म्हणून उल्लेखनीय कामेही केली. यशवंतराज पंचायत अभियानांतर्गत खानापूर पंचायत समिती राज्यात प्रथम आली.
दोन हजार सतरा साली जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या. सुहास यांना जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षपदी काम करण्याची संधी मिळाली. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत सुहास बाबर यांची खानापूर विधानसभा मतदारसंघातून विक्रमी मतांनी आमदार म्हणून निवड झाली. खानापूर पंचायत समितीचे सभापती ते आमदार होणारे सुहास बाबर हे पाचवे आमदार बनले. पूर्वीच्या आमदारांनी ज्याप्रमाणे कामे केलीत त्यांच्यासारखी कामे करणे हेच नवनिर्वाचित आमदार सुहास बाबर यांच्यासमोर आव्हान असणार आहे. एकंदरीतच खानापूर पंचायत समिती ही स्थानिक स्वराज्य संस्था राज्याचे नेतृत्व घडवणारी पाठशाळा ठरली. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.